माझे गाणं आहे चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना एक गाणं. अश्रू गाळती बिलगून धरती, क्षणभरही मायबापास सोडू वाटेना. चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना, चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना. अश्रू गाळती बिलगून धरती, क्षणभरही मायबापास सोडू वाटेना. चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना, चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना. मायबापाची लाडकी, देवाची खूप लाडकी, मायबापाची लाडकी, देवाची खूप लाडकी, गोड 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 काम कष्टाची फोड, लेक ही जगाची लाडकी. अंगणदार सोडू वाटेना, जगात दुसऱ्या जाऊ वाटेना. अंगणदार सोडू वाटेना, जगात दुसऱ्या जाऊ वाटेना. चालेना चालेना ही लेक पुढे चालेना, चालेना चालेना ही लेक पुढे चालेना. अश्रू गाळती बिलगून धरती, क्षणभरही मायबापास सोडू वाटेना. चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना, चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना. नवीन सर्व तिला, परक सर्व तिला, नवीन सर्व तिला, परक सर्व तिला, अनोळखी जग तिला, मायेची खुशी बापाची माया, तिला सोडू वाटेना. मायेची खुशी बापाची माया, तिला सोडू वाटेना. चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना, चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना. किती गुणाची विशाल सुंदर मनाची, किती गुणाची विशाल सुंदर मनाची, आवड गोडी तिला कामाची, प्रत्येकाला मदत करण्याची, प्राणीमात्रांना आपलं मानण्याची, प्रेमळ जग हे तिला सोडू वाटेना, प्रेमळ जग हे तिला सोडू वाटेना. चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना, चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना, चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना. खगतरू अश्रून भिजून जाती, खगतरू अश्रून भिजून जाती, जन सर्व रुसून बसती, अश्रून जग ओले होती. हटेना हटेना लेकीचा पाय माहेरातून हटेना, हटेना हटेना लेकीचा पाय माहेरातून हटेना. चालेना चालेना ही लेक पुढे चालेना, चालेना चालेना ही लेक पुढे चालेना. अश्रू गाळती बिलगून धरती, क्षणभरही मायबापास सोडू वाटेना. चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना, चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना. अश्रू गाळती बिलगून धरती, क्षणभरही मायबापास सोडू वाटेना. चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना, चालेना चालेना लेक पुढे चालेना, चालेना चालेना लेकीचा पाय पुढे चालेना. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.